नाही, काही नाही. एकच लक्षात ठेवा, सगळ्यांना सांगतो मी तुम्हाला, लेकरा बाळासहित उतरा. आता ह्या नंतर परत नाही हा. तुम्ही तुम्हाला भी तुम्ही भीक नाही मागत, तुम्ही तुमचं मागताय, तुम्ही तुमचं मागताय, तुम्ही भीक नाही मागत. त्याच्यामुळं बिलकुल नाही. एकच लक्षात ठेवा, आरक्षणात जरांगे पाटलाची तब्येत ठीक झाली पाहिजे, कारण लाखांचा पोशिंदा जगलाच पाहिजे. त्याच्यामुळं पाटलांनी बी आमचं सगळ्यांचं मराठ्याच्या वतीने ऐकावं. तुम्ही हा उपोषण सोडा आणि तुम्ही मैदानात उतरा. बघा मावळे कसे कसे येतात बघा. अहो जे माणसं नंगे पाय अर्ध नागड्या माणसाला भेटे ना, नंगेसे खुदा डरे असं काम असतं. नंगेसे खुदा डरे असतो, नंगेसे खुदा नागड्या माणसाला भेट असते. त्याच्यामुळं जरांगे पाटलांनी एवढंच बोलतो की जरांगे पाटलांनी उपोषण सोडावं आणि मैदानात उतरावं. एक बी मराठा घरात बसला ना की ती मराठ्याची अवलाद नसेल, ती मराठ्याची अवलाद. एवढं बोलतो.
सचिनजींनी ज्या भावना सांगितल्या त्या समाजाच्या भावना आहेत, तीव्र भावना आहेत. सरकारने याचा विचार करावा आणि समाजाने सुद्धा सचिन रावने किंवा आपण सगळ्यांनी जे आवाहन केलंय त्या पद्धतीने सगळ्यांना वागावं. बीड शहरात आपण सगळेजण आलात, एवढं अर्धनग्न पद्धतीने एवढ्या उन्हाच्या तीव्रतेत आलात. बीड जिल्हा सकल मराठा समाजाच्या वतीनं आपलं सगळ्यांचं बीड जिल्ह्यात बीड शहरात स्वागत आहे.
बोला, सु- सुशील बोलणार आहेत.
आपण एकटे नाही, सगळा बीड जिल्ह्यातला समाज आपल्या सोबत आहे.
हो सुशील भैया, अर्धनग्नाची पूर्ण भूमिका मांडा.
आणि आपण आता तुमचे जे कोणी पाच लोक असतील ते कलेक्टर साहेबाला निवेदन द्यायला जा.
तुम्ही एकटे बोला, कोणी बीडातला कोणी
हा, तुमच्या वतीने एकच जण, तुम्ही एक दोन जण तुमचे बाईट द्या, जे काय असेल ते असेल.
सुरुवात शेवट भूमिका मांडा.
हा, परंतु ज्या मागण्या इथं सांगितल्यात आपले गुन्हे मागे घेतले पाहिजे. आताच तिकडे अधिवेशन चालू आहे, सर्वसंमतीने दहा टक्क्याचा कायदा मंजूर झालाय, परंतु आपली मागणी ही मनोजदादा जरांगे पाटलांनी जी सांगितली ती आपली मागणी आहे. सरकारनं त्याविषयी मुख्यमंत्र्यांनी तिथं सांगितलंय सभागृहात की ज्या हरकती आल्या त्याच्यावर कारवाई सुरू आहे, परंतु हा मनोजदादांच्या वतीनं आपल्या सगळ्यांच्या वतीनं सरकारला विनंती आहे, लवकरात लवकर त्या अधिसूचनेचं तात्काळ लवकर त्याच्यावरती सुद्धा निर्णय व्हावा एवढंच बोलतो आणि थांबतो.
आपला प्रश्न आहे, भूमिका मांडा. आली मीडिया, भूमिका मांडा.
धन्यवाद.
अर्धनग्नाची बाईट घेता.
थांबा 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 जाधव साहेब बोलल्यावर
मागच्या सहा महिन्यापासून दादा या ठिकाणी तीन वेळेस आंदोलनाला बसले, तर तीन वेळेस त्यांनी उपोषण केलं. सतरा सतरा दिवसाचं त्या ठिकाणी उपोषण केलंय. आज सरकारने आज सरकारने कायद्याचा निर्णय घेतला.
संतोष दादा या.
दादांना प्रतिक्रिया विचारली त्याविषयी, त्या संबंधी स्पष्टपणे दादांनी सांगितलं की सगळे सोयऱ्याचा कायदा जोपर्यंत करणार नाही तोपर्यंत हे आंदोलन मागे घेतलं जाणार नाही. आपण सुद्धा अशा वेगवेगळ्या पद्धतीने आंदोलन चालूच ठेवणार आहोत. फक्त आपण शांततेच्या मार्गाने आंदोलन करायचं एवढंच लक्षात ठेवा. पुढची दिशा जी दादा सांगतील, जे आंदोलन दादा सांगतील त्याच दिशेने आपण आंदोलन करणार आहोत.
यायले यायले दहा मिनिट लागतील.
या ठिकाणी म्हणजे एवढ्या उन्हाच्या तीव्रतेत आपण एवढ्या दुरून पायी या ठिकाणी आलात. समाज आपलं ऋण कधीही विसरणार नाही, सदैव आपला समाज ऋणी राहील आणि नक्कीच आपण सर्वांनी जर प्रयत्न केला तर या आंदोलनाला यश आल्याशिवाय राहणार नाही, एवढंच बोलतो.
एक मराठा गुन्हे मागे घेण्यासंदर्भात सुद्धा निर्णय घेतला, परंतु सरकार या ठिकाणी एक बाजूला गुन्हे निर्णय घेण्याचा निर्णय सांगत आहे आणि दुसऱ्या ठिकाणी एम पी डी सारखे कायदे लागू करत आहे. ज्यांच्यावरती दोन दोन केसेस आहेत, ज्यांच्या आंदोलनाचे केसेस आहेत, त्याविषयी सुद्धा आपण आवाज उठवल्याशिवाय राहायचं नाही. या ठिकाणी नितीन रांजवण यांच्यावरती हा गुन्हा दाखल केला एम पी डब्ल्यूचा, तर तो आपण कसल्याही परिस्थितीत इथून जर काही जण यातले काही जण येणार असतील तर एस पीकडे जाऊ, त्या ठिकाणी ती व्यथा मांडू. आज नाही गेलो तर उद्या जाऊ, परंतु अशा प्रकारचा जर अन्याय होत असेल आणि अशा प्रकारचं जर आपल्यावरती गुन्हे मोठ्या प्रमाणात दाखल होत असतील तर त्याला आवाज उठवल्याशिवाय आम्ही थांबणार नाही. आंदोलन जरांगे पाटील जे पद्धतीने सांगतील त्याच पद्धतीने पुढच्या काळात आंदोलन चालू राहील. थांबतो, धन्यवाद.
आज या ठिकाणी कन्नापूर मोहा येथून आलेल्या सर्व बहादर मराठ्याचं या ठिकाणी बीड क्रांती मोर्चाच्या वतीने या ठिकाणी त्यांचं प्रथम या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो. स्वागत करत असताना जे कन्नापूर मोहाहून निघाले होते, निघत असताना जे जे गाव मराठा समाजाचे बांधव समोर आले त्यांनी यांची व्यवस्था केली, त्याबद्दल त्या सर्व मराठ्यांचं पुन्हा एकदा सकळ मराठा समाजाच्या वतीने या ठिकाणी हार्दिक आभार व्यक्त करत असतो. आणि आभार व्यक्त करत असताना या ठिकाणी सर्वांना सर्वांना विनंती करतो, आत्ताच्या की आमच्या बांधवांनी सांगितलं, जोपर्यंत आरक्षण भेटत नाही तोपर्यंत माझा कोणता पक्ष नाही, माझा कोणता नेता नाही, माझा कुणी सगळा सोयरा नाही, जो माझ्या सोबत या मराठा आरक्षणाच्या आंदोलनामध्ये सहभागी असेल तो कोणत्याही जातीचा असो, पण जो आपल्या मराठा समाजाच्या चळवळीमध्ये सामील असतो तोच माझा खरा सगळा सोयरा आहे या ठिकाणी नमूद करतो.
एक मराठा लाख मराठा.
नमूद करत असताना या ठिकाणी सांगायचं तात्पर्य एवढं आहे की कुणीही बुद्धिभेद करू नका, चमकेगिरी करू नका. चमकेगिरी करत असताना ज्याप्रमाणे मनोज दादा आपल्याला वैतागून पुन्हा डबल त्या ठिकाणी उपोषणाला बसले, ते उपोषणाला जर बसले त्यांचं जर बरं वाईट झालं तर तीनशे चौऱ्याण्णव वर्षानंतर आपल्याला या ठिकाणी कोणता नेता सापडला नाही. जे जे नेते सापडले त्यांनी या ठिकाणी आपल्या आमदारकी असेल, आपले काही काम असतील, आपली काही गुत्तेदारी असेल, रीतसर वाचवण्याचं काम करण्यासाठी मराठा समाजाचा आतापर्यंत वापर केलेला आहे. इतका प्रामाणिक नेता आपला समाजामध्ये पुन्हा होणार नाही. आणि या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी अजून पुन्हा एकदा मी नेहमी विनंती करतो आणि तुम्हाला या ठिकाणी एवढं सांगतो की कमीत कमी आपल्या घरामध्ये ज्यावेळेस आपण
जातो त्यावेळेस आपल्या बहिणीने, आपल्या बहिणीने, आपल्या बायकोने, आपल्या नातेवाईकाच्या महिलांनी आपल्याला कमीत कमी बांगड्या दाखवण्यासाठी दाखवल्या नाही पाहिजेत, त्यासाठी तरी कमीत कमी समाजाचं काम करा, रस्त्यावर उतरा.
गेट तिकडे कलेक्टर ऑफिस, इथं काय? इथं कोणी आलंय?
आणि मनोज दादाची जी लढाई आहे ती लढाई मराठा समाजासाठी आहे, त्यांच्या मुलांसाठी नाही, आरोस आपल्या सर्व सर्वसामान्य मुलांचा मुलांसाठी, गरजवंतासाठी आहे. आणि हे करत असताना तुम्हाला पुन्हा एकदा जाता जाता एवढीच विनंती करतो की जसं छत्रपती शिवाजी महाराजांनंतर संभाजीराजांचं फितूर मराठ्यामुळं औरंगजेबाने त्या ठिकाणी कावा साधला, आपण घाबरलेलो होतो. आपले संभाजी महाराज, आपले राजे रात्रीतून त्यांनी पसार केले, संभाजी महाराजांचं बलिदान दिलं आणि त्यावेळेस जर आपण लढलो असतो तर आपण निश्चित जिंकलो असतो. त्याचप्रमाणे मनोजदादाचं पुन्हा बलिदान जाऊ देऊ नका. मराठा आरक्षणाने सर्वजण रस्त्यावरती उतरा उतरा एवढेच बोलतो, थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
एक मराठा.